नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी आपण एक कैरी घेतलेली आहे, अगदी ताजी अशी. आपण उन्हाळा आले की आपण कैरीपासून वेगवेगळे पदार्थ बनव बनवतो आणि त्यामधलाच हा एक पदार्थ आहे आणि सर्वांनाच आवडणार आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत जेवणासोबत जर घेतलं तर अगदी दुपटीनं जेवण जाईल असा आपला हा चटपटीत पदार्थ आहे. आता ह्या ठिकाणी आपण वरची साल काढून घेतलेली आहे. साल काढून घेतल्यानंतर आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचं नाही. सुरुवातीला आपल्याला पाहायचं की कोय आहे की नाही, ते कोय तयार झालेली असेल तर आपल्याला कोय काढून टाकायची आणि आपण ह्या ठिकाणी कट करणार नाही तर आपण छिलके करणार आहोत. असे आपल्याला थोडे थोडे छोटे छोटे असे छिलके काढून घ्यायचे. अशा पद्धतीनं आपण हे छिलके काढून घेतले. जमल तितकं शक्य होईल तितकं आपण कोयच्या साईडचं जे आहे ते पूर्ण काढून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी एकच कैरी असल्यामुळे इतके छिलके निघाले आहेत, आपण एक दोन घेतलं तरी भरपूर असे छिलके निघतात. आता ह्या ठिकाणी छोटीशी गुळाची ढेप घेतलेली आहे आपण, ती सुरीने आपण थोडासा आपल्याला कट करून घ्यायचं आहे किंवा खिसणीनं खिसलं तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी साधारणतः एक दोन तीन चमचे इतका आपण हे गूळ काढून घेणार आहोत. आता एका कैरीसाठी आपण इतका गूळ काढून घेतलेला आहे. आता गॅसवरती आपण पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला साधारणतः दोन चमचे इतकंच तेल टाकायचं आहे, कारण कमी क्वांटिटीमध्ये असल्यामुळं आपल्याला तेल कमीच लागणार आहे. तेल थोडंसं गरम झालं की एक चमचा मोहरी टाकलेली आहे, एक चमचा इतके आपण जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी छान तडतडले की त्यामध्ये एक चमचा इतके आपण मेथ्या टाकलेल्या आहेत. कुठल्याही जेव्हा आपण उन्हाळ्यात कैरीचे पदार्थ करतो त्यासाठी मेथीचा आवर्जून वापर करा, कारण टेस्ट अगदी छान येते. आता ह्या ठिकाणी तळलं की आपण त्यामध्ये कैरी जी आपण छिलके काढले ती टाकून दिलेली आहे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी थोडं कैरी जी आहे ती सुकल्यासारखी झाली की आपण जे गूळ तयार करून घेतलेला आहे तो आपल्या सुरुवातीला टाकून द्यायचा आहे. गूळ टाकल्यानंतर आपल्याला एक दोन मिनिटाकरता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला गॅस फुल करायचा नाही, कारण गूळ वितळायला वेळ लागतो आणि करपण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस मिडियम ठेवूनच मिक्स करून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी थोडंसं गूळ मेल्ट झालेलं आहे आणि थोडंसं लिक्विड टाईप झालेलं आहे. आता आता ह्यामध्ये काही आपला बेसिक मसाले टाकून घ्यायचे जे की आपण नेहमीच वापरतो. सुरुवातीला आपण पाव चमचा इतकी आपण ह्या ठिकाणी हळद टाकणार आहोत. हळद टाकून झाले की एक चमचा इतका आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे.
अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं कमी आपण ह्या ठिकाणी मीठ टाकलं आहे. लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार किंवा क्वांटिटीनुसार कमी जास्त करायचं आहे. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि अगदी छान आपल्याला थोडंसं दोन मिनिटाकरता शिजवून घ्यायचं आहे, जे की आंबटपणा जो आहे तो कमी होईल आणि गुळाचं प्रमाण जे आहे ते आंब्यामध्ये चांगलं मुरलं की अगदी टेस्ट खूप छान येते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जेवताना सोबत खाण्यासाठी अगदी भन्नाट रेसिपी आहे. एक वेळेस नक्की ट्राय करा आंबट गोड चवीची. आता ह्या ठिकाणी तुम्ही थोडेसे मोहरी मिक्सरला काढून टाकले दोन चमचे तरीसुद्धा चालते, पण नाही टाकलं तरीसुद्धा टेस्ट अगदी छान येते. आता ह्या ठिकाणी आपली आंबट गोड चवीची चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्हालाही आंबट गोड चटणी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, किंवा कैरीचे कुठले आणखी तुम्हाला पदार्थ पाहायचे असेल ते सुद्धा कमेंट करून सांगा, नक्की दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. चॅनल नवीन असेल प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. मुलांना आवर्जून डब्यासाठी एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.